ही गोष्ट आहे माळशिरस तालुक्यातील तांदुळवाडी या गावातील विजय पवार या अनुभवी आणि प्रयोगशील शेतकऱ्याची. त्यांना आपल्या शेतामध्ये ऊसाचं पीक घेताना तणाचा बराच त्रास झाला. विशेषतः लव्हाळ्याचं प्रमाण इतकं वाढलं की ऊस कमी आणि लव्हाळं जास्त असं चित्र दिसायला लागलं. सध्याच्या काळात रोजगारांची वाढलेली पगार, वेळेला असलेली अन बाजारात फवारणीसाठी मिळणाऱ्या तणनाशकांची भरमसाठ किंमत पण शून्य परिणाम यामुळं ते चिंतित होते. या सर्व समस्यांचा विचार करून विजय पवारांनी आपल्या शेतीत स्वाल कंपनीचं त्रिशूक हे प्रभावी तणनाशक वापरून पाहिलं आणि फक्त काही दिवसातच त्यांच्या शेतात चमत्कार घडल्यासारखा रिझल्ट मिळाला. त्यांनी आपल्या शेतात त्रिशूक फवारल्यानंतर अवघ्या दहा दिवसात लव्हाळा आणि इतर सर्व प्रकारची तणं समूळ जळून गेली. जे लव्हाळं अधूनमधून परत वर यायचं तेही थांबलं. स्वाल कंपनीच्या त्रिशूक या तणनाशकाविषयी बोलताना विजय पवारांनी सांगितलं की एकरी दोनशे लिटर पाण्यात बाराशे ग्रॅम त्रिशूक मिक्स करून ओल्या जमिनीवर फवारलं की त्याचा परिणाम प्रचंड चांगला दिसतो. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे फवारल्यावर ऊसाच्या पिकावर कोणताही स्कॉर्चिंग, पिवळेपणा, जळणं न दिसता फक्त स्वच्छ आणि तणमुक्त ऊसच दिसू लागला. त्याचबरोबर त्रिशूकची आणखी एक फायदेशीर बाब म्हणजे वेगवेगळ्या तणांसाठी वेगवेगळ्या औषधांचा खर्च करण्याची गरज नसून त्रिशूक हे एकच औषध सर्व तणांवर एकदम प्रभावी असल्याचं त्यांनी सांगितलं आणि यामुळं शेतकऱ्याला आर्थिक फायदा होतोय हे पटवून दिलं. आज महाराष्ट्र ऊस उत्पादनात देशात आघाडीवर आहे, पण तणांचा त्रास कमी न झाल्यास उत्पादनावर थेट परिणाम होतो. विजय पवारांसारखे शेतकरी चोख आणि विश्वसनीय त्रिशूकसारखं औषध निवडून आपल्या उत्पादनात प्रचंड वाढ करतायत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीही ऊसाच्या तणामुळे हैराण झाला असाल तर स्वाल कंपनीच्या त्रिशूक या तणनाशकाचा वापर करा आणि शेतातील तणापासून कायमची मुक्ती मिळवा.